निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Shri Swami Samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. स्वामींचे नामस्मरण केल्याने काय फायदे होतात ते आपण पाहूया. guru आपल्या पाठीशी ढाल होऊन आपलं सगळ्या वाईट शक्तीपासून रक्षण करत आहेत आणि ते कुणालाही आपल्या केसालाही धक्का लावू देणार नाहीत असं अभय आपल्या मनाला वाटतं. गुरूंच्या लीलेने व मन शुद्ध होण्याच्या प्रक्रियेमुळे प्रत्येक कथा व अध्याय वाचताना डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात आणि नामस्मरण केल्याने मनाला शांती मिळते. न होणारी, अडकून किंवा अर्धवट राहिलेली कामे सुद्धा नामस्मरण करायचे जर ठरवलं की पूर्णत्वाला जायला लागतात. असाध्य आजार बरा होऊ शकतो आणि वाईट परिस्थितीत क्षणार्धात बदलू शकते असा आत्मविश्वास आपल्या मनात निर्माण होतो ते गुरुच्या नामस्मरणांमुळे. जगातलं कितीही अशक्य वाटणारं काम आपण करू शकतो स्वामी महाराजांच्या नामस्मरणांमुळे. मागण्याची इच्छा राहत नाही, फक्त शुद्ध आणि अमित गुरुभक्ती लाभावी असा भाव निर्माण होतो. आपण अजून विनम्र, जास्त शांत, सहनशील आणि विरक्त होत असतो. मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते ते फक्त स्वामींच्या नामस्मरणामुळे. त्यामुळे स्वामींचे नामस्मरण करणे, भगवंताचे नामस्मरण करणे हे खूप महत्त्वाचे. जो भक्त मनापासून भक्तिभावाने देवाचे नामस्मरण करतो, देव त्याच्या पाठीशी कायमच असतात. जर तुम्हालाही हे पटत असेल तर स्वामी नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव असे म्हणत आहेत की माझ्या प्रिय बाळा, जर तू तुझ्या आयुष्यातील पुढील 5 मिनिटे मला दिलीस तर कदाचित मी तुला पुढची 100 वर्ष सुखाची, आनंदाची, समाधानाची, भरभराटीची देऊ शकतो. कदाचित मी या 5 मिनिटांमध्ये तुमचे जीवन पूर्णतः सुधारू शकतो.
आजचा हा परमेश्वराचा संदेश जो कुणी शेवटपर्यंत ऐकेल तो आज नक्कीच भाग्यवंत ठरेल. त्याऐवजी जर का तुम्ही हा संदेश अर्धवट सोडलात आणि याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनातील मौल्यवान बोध तुम्ही गमावू शकाल. म्हणून आजचा हा संदेश पूर्ण ऐकायचे की अर्धवट सोडायचे हे तुमच्यावरती अवलंबून आहेत. बाळा, मला माहीत आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील अशी मला खात्री सुद्धा आहे. तू जेव्हा जीवनासाठी माझ्याकडे एक खजिना आहे आणि त्याच्यामध्ये सर्व चांगल्या गोष्टींचा समावेश आहे, त्यामुळे सध्याच्या परिस्थितीला तू हार मानू नकोस. जिथेही तुला या जगाने दुखावला आहे, जग हे असे ठिकाण आहे जिथे आपण देवाबद्दल शिकू शकतो आणि त्यांचा आपल्यावर कसे प्रेम आहे हे आपल्याला समजते. देव एक व्यक्ती नाही तर अस्तित्वात असलेली ऊर्जा आहे. तो एका ठिकाणापुरता किंवा एका कालखंडापुरता मर्यादित नाही. उलट तो सर्व आकाश, ब्रह्मांड आणि काळामध्ये अनंत काळ असतो. तुमचा या स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि महाराज माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देव तुम्हाला आज म्हणत आहे, तुमची स्वप्ने साध्य करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याची तुमची तयारी असली पाहिजे, पण ते करण्याची पद्धत तुमची प्रामाणिकपणे असायला पाहिजे. होय बाळा, अरे आम्ही असताना काळजी कसली रे तू करतोस? तुझं काम फक्त आमच्यावर आहे अटळ विश्वास ठेवून नामस्मरण करणे. तुझ्या आयुष्याचा कारभार पाहायला आम्ही समर्थ आहोत बाळा. आयुष्यात जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, तेव्हा सगळीकडेच अंधारच दिसू लागतो. मग तिथेच स्वामी महाराजांचा या ब्रह्मांड नायकाचा खेळ सुरू होतो. तेव्हा स्वामी महाराजांचा दरबार सुरू होतो, स्वामींची अद्भुत लीला सुरू होते. जीवनात अडचणी कितीही असू द्या, त्या चिंता केल्यावर आणखीन जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमीत कमी संपून जातात आणि संयम राखल्यावर त्या कायमच्या संपून जातात. पण परमेश्वराचे, देवाचे आभार मानले तर त्या कितीही अडचणी असू द्या, त्या आनंदात बदलून जातात. विश्वास ठेवा, देवाची योजना सर्वात उत्तम आहे. आयुष्यात कधी कधी कठीण प्रसंग असतात, त्यामुळे शांतपणे तुमच्यासाठी देव काहीतरी करत असतात.
होय बाळा, तुलाही संधी मिळेल तुझ्या आयुष्यात आनंदी राहण्याची, त्यामुळे तू हार मानू नकोस, कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे. तुझ्यावर प्रेम करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी हात जोडणारे. बाळा, अनन्य भक्तीचे खाते तुला आता माझ्याजवळ खोलायचे आहे. भक्तीच्या खात्यात गुरुनामाची ठेवी जमा करायची आहे. या बँकेचे चालक मालक स्वतः परब्रह्म आहेत. ही स्वामी नावाची ठेवी कधीच बुडणार नाही, उलट लाखो पटीने वाढून परत येईल. खरोखर परमेश्वर भक्ताचे मन पाहतो, त्याचा भाव पाहतो. एरवीही तो त्याच्या जवळच असतो. जो श्रद्धेने देवाचे चिंतन करतो त्याला देव जवळ राहून मदत करतो. तो मदत करण्यासाठी कायमच आपल्यासाठी असतो. फक्त आपल्याला आपल्या देवावरती विश्वास पाहिजे. हा विश्वास तुमचा जर असेल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा संदेश कमीत कमी 10 जणांना शेअर करा. तुमच्या 10 वर्षाचे दुःख कमी होतील आणि तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन जागृत होईल आणि नकळतच तुम्ही पुण्याचे भागीदार बनता. पुण्य तुम्हाला लाभतं आणि तुम्ही भाग्यवंत ठरता. महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होते. फक्त तुम्ही नामस्मरण करा, देवावरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.